आणि टाइम नाही राहणार.
नमस्कार. आज आपण श- आपला कार्यशाळेचा शेवटचा दिवस आहे, तर त्याबद्दल थोडं दोन शब्द बोलते. आपले जे जाधव सर आहेत त्यांनी आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने म्हणजे शिकवलेलं आहे. माझ्या घरामध्ये प्रत्येकजण मला म्हणत होतं की तुम्ही व्यासपीठावरती आयुष्यात कधी बोलू शकणार नाही आणि हे तुमचं कामच नव्हे, तुम्हाला बोलता येणार नाही, तुम्ही राजकारणात पडून खूप मोठी चूक केलेली आहे. नुसतं काम करून राब राब राबून काम करून तुमचं ते काम वरपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा वरती जे अधिकारी आहेत किंवा जे काही पदाधिकारी आहेत मोठमोठे त्यांच्यापर्यंत तुमचं काम पोहोचवलं जाणार नाही, कारण तुम्हाला बोलताच येत नाही. तुम्ही कितीही काम करा काहीही उपयोग नाही. आणि व्यासपीठावरती तुम्ही घरात जे बोलू शकता तेवढं तुम्ही घरा उंबऱ्याच्या बाहेर पडून बोलू शकणार नाही. तर असंच मी यूट्यूबवरती जाधव सरांची ॲड पाहिली आणि सहज त्यांना फोन केला की सर मला तर काही बोलता येत नाही, पण मी बोलायला शिकू शकेल का हो? तर सर बोलले, अहो मॅडम तुम्ही येऊन तर पहा, तुम्ही आलात ना तर मग तुम्ही तुम्हाला कळेल की तुम्ही बोलू शकताल की नाही ते. माझ्यातला आत्मविश्वास पूर्णपणे गेलेला होता की स्टेजवरती गेले ना तर माझे पाय असे लटलट कापायचे आणि असं घाबरल्यासारखं व्हायचं. दोन शब्द सुद्धा माझ्या तोंडून असे बाहेर पडत नव्हते की काहीतरी बोलावं. मी अगदी स्टेजपर्यंत जायची, पुन्हा खाली बसायची, स्टेजपर्यंत जायची, पुन्हा खाली बसायची, अशी माझी अवस्था होती. पण सरांशी बोलल्यानंतर थोडासा आत्मविश्वास आला. मग माझ्या मुलांनी आणि माझ्या सुनबाईंनी मला सपोर्ट केला की ठीक आहे मम्मी, तुमची जर एवढी इच्छा असेल तर तुम्ही जाऊन बघा आणि तुम्हाला जर ते कार्य चांगलं नाही वाटला क्लास तर तुम्ही कॅन्सल करू शकता. नंतर सरांनी आम्हाला ऑनलाईन क्लास घेतले. ऑनलाईन क्लासमध्ये इतका थोडा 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 करत इतका आत्मविश्वास आला की त्याच्यानंतर आम्ही कार्यशाळेला आलो. कार्यशाळेला आलो तर अतिशय सुंदर, म्हणजे आम्हाला आमचे पूर्वीचे कॉलेजचे दिवस आठवले. या दिवसामध्ये, कॉलेजच्या दिवसामध्ये कसे आम्ही एकमेक मित्रमैत्रिणी अगदी गोळ्यामेळ्यांनी राहत होतो, आनंदाने राहत होतो, एक परिवारासारखं राहत होतो, सुखदुःखामध्ये सामील होत होतो. तसंच हा परि आज कार्यशाळेमध्ये मला एक परिवार मिळालेला आहे आणि ह्या परिवाराने मला अतिशय म्हणजे समजून घेतलेलं आहे आणि खूप म्हणजे आम्ही मित्रमैत्रिणींसारखं राहिलो, गोळ्यामेळ्याने राहिलो. सरांनी पण आम्हाला जेवण, नाश्ता सगळे व्यवस्थित सोय केलेली होती आणि खूप छान, म्हणजे आता मी स्टेजवरती बोलू शकते आणि हवे हवे त्या विषयावरती मी बोलू शकते. इतकी सुंदर तयारी आज जाधव सरांनी करून घेतलेली आहे, त्यामुळे मी त्यांची खूप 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 आभारी आहे.